हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
एक कर्म अकर्माची पिशवी आहे, पाप पुण्याची पिशवी आहे. आपण त्या पिशवीमध्ये माल चांगला भरला पाहिजे. काही लोकांनी खूप चांगला माल भरलाय. आमचे अर्जुन काका बसलेले, हजारो लोकांचे शरीराच्या व्याधी त्यांनी दूर केले, चांगला माल भरलाय. विद्यार्थ्यांना घडवलंय, चांगला माल भरलाय. आमचे महादेव महाराज गिरी इथं बसलेले आहेत. तरुण कीर्तनकाराला प्रत्येक गावात नेण्याचं काम केलं, चांगली पिशवी त्यांनी भरलेली आहे. अशी किती मातबर आमचे नाना बसलेले आहेत. आमच्या नानांनी कोणी कीर्तनकार, गायक, वादक गेवराईला आला ना तर त्याला संधी. मी तुम्हाला खरं सांगू, माझं कीर्तनच घेत नसायचे लोक. मी आळंदीहून आलो ना शनिभाऊ, आमचे नाना मला घेऊन जायचे गावगाव, आमच्या महाराजांचं कीर्तन ठेवा म्हणायचे. मी म्हणायचं नका म्हणून नाना, नाही नाही लय भारी कीर्तन करतो म्हणायचं, पोरगा लय गोड आवाज, ठेवा याचं कीर्तन ठेवा. काही वाड्यावाले म्हणायचे हे त्यांचं कीर्तन होत असतं. असे काही मातब्बर म्हणले आमच्या सप्त्यात कधीच कीर्तन घेणार नाही. नाना म्हणले काळजी करू नको, यांच्या सप्त्याचा काळा तुझा होईल. म्हणजे अशी पिशवी आहे महाराज, या लोकांनी पिशव्या भरलेल्या आहेत. उत्तम ज्ञान समाजाला देण्याचं काम या लोकांनी केलं. रामेश्वर महाराज आपल्या गावचे, राऊत महाराज या परिसरामध्ये बीड जिल्हा अंबड तालुका या भागात जिथं जिथं सप्ते होत नव्हते, दैठण सारख्या गावात, तो पंडिताचं गाव आहे आपल्या राजकारणाचं, तिथं रामेश्वर महाराजांनी सप्ताह सुरू केला. लोकांना परमार्थाला लावलं, किती चांगल्या पिशव्या भरल्या. ही सगळी म्हणजे तांबे महाराज आहे. आज सहा विद्यार्थी तांबे महाराजांच्या गाडीमध्ये असतात. तुम्हाला माहिती करता सांगतो, तांबे महाराजांना फोन लावा तारीख घ्यायला, आणि तुम्ही त्यांना म्हणा तुमचे विद्यार्थी आणू नका, ते म्हणतात माझं कीर्तन कॅन्सल करा. एवढाच महाराज आहे महाराष्ट्रात कलाकारांना घेऊन जाणारा, त्यांना आपल्या जवळ पैसे देणारा. नाही तर आमचे महाराज गाडीत न्यायचं भाडं घेतात महाराज. वाईट आहे महाराज, हो वाईट, काय वाईट आहे महाराज. पिशवी चांगली भरली पाहिजे. महाराजच आमचे तांबे रोज कीर्तन आहे. नाना हे संतोष महाराज, तुषार महाराज, सहा विद्यार्थी गाडीमध्ये असतात. जर लोकांनी पैसे दिले नाही ना तर स्वतःच्या पाकिटातले पैसे देतात. काय पिशवी आहे महाराज, अरे दिलं पाहिजे ना, नुसतं कीर्तनकारांनी घ्यायचंच का, आपल्या जवळचं दिलं पण पाहिजे. याच्यासाठी सांगतो पिशव्या भरणं भरल्या पाहिजे. खरं सांगतो, आज दोन पिशव्या घेऊन कैलासराव दोन पिशव्या घेऊन उभे असतील यमराजाच्या दरवाजात. ऐका बरं, बेलगावचं, दोन पिशव्या घेऊन उभे असतील, यमराजाचा दंड असा आडवा असेल, हजारो आजच्या दिवशी गेलेले पिशव्या चेक करत असेल यमराजा, आणि त्या रांगेमध्ये कैलास भाऊंची पिशवी जवळ आली असेल तर उजव्या हातातल्या पिशवीला ज्यावेळेला यमराजानं उकललं असेल, उजव्या हातातल्या पिशवीत त्यांनी त्यांच्या मुलाला दिलेले संस्कार, त्यांच्या गळ्यातील माळ, त्यांनी गावामध्ये शनिवारी गुरुवारी केलेलं भजन, त्यांनी केलेली पंढरपूरची वारी, त्यांनी जपलेले संस्कार त्या पिशवीतून बाहेर पडले असतील. असं वाटलं असेल यमराजाला की नक्की डाव्या हातातल्या पिशवीत काहीतरी चुकीचं निघेल, कैलास भाऊंना सगळ्याप्रमाणे अलीकडच्या कुंडात लोटून देईल. पण ज्या वेळेला डाव्या हातातली पिशवी उघडली तर डाव्या हातातल्या पिशवीमध्ये त्यांच्या मुलानं आमचा बाप देवाच्या पायाजवळ राहावा म्हणून ठेवलेलं कीर्तन बाहेर पडलं.
करा हरिभक्ती परलोकी कामा सोडविल यमा पासून या. त्या कीर्तनातली जनाबाई, ज्ञानोबा, तुकोबा तीही प्राणा परवते आवडती मज निरुते जे भक्त चरित्राते प्रशंसते. एवढा सुंदर माल बाहेर पडला. सगळ्यासाठी आडवा असणारा दंड खाली पडला आणि लालबुंद प्रकाशातल्या देवाच्या पायाजवळ आज कैलास भाऊंना जागा मिळाली. या क्षणाला त्यांनी हात वर केले आणि या बाप्पा महाराजांना, या राणीला वर हात वर करून आशीर्वाद दिले. पोरांनो, माझ्यासाठी रडू नका, माझे आशीर्वाद आहे, माझे आशीर्वाद आहे असं म्हणत हा बाप आज देवाच्या पायाजवळ गेला. मला असं वाटतंय एवढे महाराज आज एक एका होणी बरी. कुणाच्या वाणीत वेदांत आहे, चिंतन आहे, विनोद आहे, ज्ञानेश्वरी आहे, अमृत अनुभव आहे, वेगवेगळा चिंतन मांडणारा जर आज इथं येत असेल, एका विचाराची माणसं, संप्रदायाची, तत्वाची माणसं जर इथं बसत असतील तर ही या कृष्णा महाराजाची क्रांती आहे, बाप्पा महाराजाची क्रांती आहे. असा पोरगा ज्या बापाने जन्माला घातला, धन्य माता पिता तयाची तयाचा हरिक वाटे देवा, आणि तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा. या तत्वानं अभंग निवडला, खूप गोड झाला. साडेबारा वाजले. आज आपल्या कार्यक्रमासाठी चाल म्हणायची नाही शेवटची. हे ज्योती आलेली आहे, तरुण कीर्तनकार आहे ती, आणि आमच्या शिवाजी महाराजांना चाल म्हणायला लावायची. जरा उंच आवाजात, जरा थोडीशी पुढे इकडे इकडे बरं का, ऐका. जाता जाता फक्त एक सांगतो, आज कीर्तनासाठी हे सगळी मंडळीचे एक दोन मिनिटात उल्लेख करायचा आहे. जाता जाता थोडंसं ऐका. महाराष्ट्रातील लोकप्रिय कीर्तनकार विनोद सम्राट विनोदाचार्य ज्ञानेश्वर महाराज तांबे आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. महाराजांना माझं वंदन. आमचे विनोद सम्राट तरुण कीर्तनकाराला व्यासपीठ देणारे महादेव महाराज गिरी या ठिकाणी उपलब्ध आहेत. गायन सम्राट, अगदी संगीताची विशेष तयारी, सागमपवासीची अलंकारयुक्त तयारी असते, त्याला आपण संगीत विशारद अलंकार म्हणतो, अशी तुळशीरामजी आतकरे गुरुजी या ठिकाणी उपलब्ध आहेत, त्यांनाही माझं वंदन. वैकुंठवासी ब्रह्मलीन भीमसिंह महाराजांचा आशीर्वाद ज्या घराला मिळाला ते आमचे माऊली महाराज आवटे या ठिकाणी आहेत, त्यांना माझं वंदन. युवा कीर्तनकार म्हणून शिवचरित्र कथा करणारे विष्णू महाराज अंतरकर या ठिकाणी उपलब्ध आहेत, त्यांना वंदन. आमच्या कैलास भाऊंच्या संगतीमध्ये आमचे गुरुवर्य कृष्णाजी महाराज नवले यांच्या सप्ताहामध्ये ज्यांनी खरं तर भजन केलेलं आहे असे कमलाकर महाराज जाधव या ठिकाणी उपलब्ध आहेत, त्यांना वंदन. आपल्या सगळ्यांचे ज्येष्ठ कीर्तनकार गावचं भूषण रामेश्वर महाराज राऊत आहेत, त्यांनाही माझं वंदन. माजलगाववरनं परमेश्वर महाराज सोजे खूप गोड आहेत, सप्ताह मोठा करतात गावामध्ये, एक कोटीचं जवळजवळ मंदिर ते बांधतायत, त्यांनाही माझं वंदन. तदनंतर सचिन आबा ढोले यांच्या वाणीमध्ये गोडवा आहे, सुंदर कीर्तन कसनेर परिसरामध्ये, चिते पिंपळगाव या भागात हजारो सप्ते महाराजांचे आहेत, त्यांनाही माझं वंदन. युवा कीर्तनकार गोड आवाज प्रमाणाच्या चाली आणि सध्या महाराष्ट्रात असं कीर्तन रत्न म्हणून प्रसिद्धीला आलेले आमचे संतोष महाराज वनवे शास्त्री कीर्तनला आहेत, त्यांनाही माझं वंदन.
गणेश महाराज बोचरे खूप गोड नियोजन करतात, वाणी गोड आहे, सप्ताह उभे करतात, कीर्तनाचं निवेदन करावं तर गणेश महाराजांनी करावं असे गोड महाराज या ठिकाणी उपलब्ध आहेत, त्यांना वंदन. आपल्या गावचं दुसरं रत्न विठ्ठल आबा गव्हाणे. खरं तर आबा गव्हाणे आबा म्हणजे मृदंग स्वर डोळ्यासमोर येतो असं गोपाळ समाजामध्ये जन्म घेऊन महाराष्ट्रभर पद्मश्री मिळावा इतकी क्रांती ज्यांनी पखवाजामध्ये केली असे विठ्ठल आबा गव्हाणे आणि यांचे बंधू आमचे पांडुरंग आबा गव्हाणे, त्यांचा सगळा परिवारच या गावचा आहे, ते पण उपलब्ध आहेत, त्यांना माझं वंदन. तदनंतर उमेश महाराज चव्हाण जातेगावकर पखावज वाजवतात, गायनही करतात, कीर्तनही करतात, पैठणला संस्था आहे, त्यांनाही माझं वंदन. सोपान महाराज वडघणे ते पण टाळ घेऊन उभे आहेत, त्यांनाही माझं वंदन. त्यांची खूप संप्रदायाची आवड आहे. शिवचरित्र कथाकार इतिहासाची चांगली मांडणी करणारे समाजाला सध्या शिवाजी महाराज मागचा अकबर राजाचा सुद्धा इतिहास सांगणारे आमच्या हरिभक्तपरायण माऊली महाराज कोठुळे, त्यांनाही माझं वंदन. प्रशांत महाराज वडघणे गोड पखावज वाजवतात, कीर्तन करतात, त्यांनाही माझं वंदन. तदनंतर शिवाजी महाराज माने असा तार सप्तकात आवाज जातो सहजच शेटजेला मागं म्हणणाऱ्याचे हाल होतात असे आमचे शिवाजी महाराज माने, त्यांनाही माझं वंदन. किशोर महाराज गरड, त्यांनाही माझं वंदन. खूप गरड शक्त्याचं गरड तिथून आलेले. काकासाहेब महाराज तळेकर आमच्या सगळ्यांचे फोटो घेऊन मोबाईलला टाकणारे, त्यांनाही माझं वंदन. तदनंतर नारायण महाराज काळे पंडित भाऊ क्षीरसागर यांचे लाडके विद्यार्थी आहेत, पखावज वाजवतात, सेवा करतात, त्यांनाही माझं वंदन. तदनंतर पांडुरंग महाराज गरड यांनाही वंदन. गणेश महाराज बर्डे युवा कीर्तनकार आहेत शेवगाव परिसरातले, त्यांनाही वंदन. पैठणी महाराज म्हणून आहेत, त्यांना वंदन. बालाजी महाराज खोजे आले, त्यांना वंदन. किरण महाराज मोठे, अक्षय महाराज पालेकर आमच्या संगतीतले महाराज आहेत काकडगावचे, त्यांना वंदन. सध्या भेंट टाकलेला ज्यांची मोठी संस्था आहे असे आमचे गणेश महाराज लोंढे एक दोन तास पखावज वाजवला, त्यांनाही माझं वंदन. बंडू मामा तळेकर त्यांना वंदन. अर्जुन नागरे सर आले फुलसांगवीवरनं, त्यांचंही प्रेम या परिवारावर आहे, त्यांना वंदन. मधु माधू नाना साखरे म्हणजे आमचे बंधुराज, ते पण तैल कपडे घालून आले, त्यांनाही माझं वंदन. चंद्रकांत सर सर म्हणून आलेले आहेत चंद्रकांत, त्यांना वंदन. आमचे वैभव महाराज भानुसे महाराजांच्या पाठाचे आहेत, रमेश गुरुजी यांच्याकडे त्यांनी शिक्षण घेतलेले आहे, त्यांनाही वंदन.
ठीक आहे ठीक आहे साईडनं फोटो काढतो समोरून. पब्लिकचं
रामेश्वर महाराज आहेत, त्यांना वंदन. काळे भाऊ त्यांनाही वंदन.
पब्लिकचं पाच पाच सेकंदाचं शूट.
योगेश महाराज शेजूळ नेवासा परिसराचं वैभव आहे, या बरोबर भोपळे नेवासा परिसराचं वैभव हजारो कीर्तनकार घेतात, रोज आमच्या तांबे महाराजांच्या गाडीमध्येही फिरतात, माझ्याही संगतीत असतात योगेश महाराज शेजूळ.
तुझ्या तुझ्याकडनंच.
युवा कीर्तनकार गोड आवाज ज्यांचा आहे संतोष महाराज पवार या ठिकाणी आले, त्यांना वंदन. आमचे तलवाड्याचे पत्रकार आर आर आबा प्रसिद्ध आहेत, त्यांना माझं वंदन. भुकेले साहेब आले आहेत, त्यांना वंदन. भजन गंधर्व गेवराई तालुक्याचं वैभव आमच्या सगळ्यांना घडवणारे उत्तम नाना मोठे, त्यांनाही माझं वंदन. तदनंतर मुख्य संदीपान भाऊ किट्टी आडगाववरनं आमचे मोठे डॉक्टरचे सासरे आहेत, ते पण आले, त्यांना माझं वंदन. तदनंतर वाबळे मामा लोणीवरनं आले, त्यांना वंदन. सागळे साहेब आले. लहू मराठी हॉटस्पॉटवाले आमचा अरविंद आलाय, हो मराठी हॉटस्पॉट नावाचं चॅनल आहे, खूप गोड आहे, तो पण या ठिकाणी आलाय, त्यालाही माझं वंदन. तदनंतर सुजित महाराज काळे आमचे नवीन साडू आहे, त्याचंही नाव घेतलं पाहिजे, चांगला वाजवतो, त्यांनाही माझं वंदन. तदनंतर सावता महाराज आमचे मेहुणे आहेत, ते पण आले, त्यांनाही वंदन. महाराष्ट्रातील लोकप्रिय तरुण कीर्तनकार महिला कीर्तनकारामध्ये कुमारी ज्योतिताई धनाडे आता चाल म्हणणारे, आपल्या गावची भाची असणारी आदितीताई, श्याम महाराज कोजे, भानुदास महाराज खरात, गर्जेदाजी, सचिन महाराज गवारेदाजी, गाडगेदाजी, ठोंबरेदाजी, भागवत महाराज हुलगे चांगले पखावज वाजवतात, आळंदीवरून आलेले. प्रभाकर महाराज केजवळ, महंत भीमशे महाराजांचं मोठं संस्थान बालम टाकळीच्या थोडंसं अलीकडे सुकडी नावाचं गाव आहे, त्या फाट्याला महाराजांचं गायकवाड जळगाव गाव आहे. खूप गोड गायन आहे, जुने शिष्य आहेत कल्याण गुरुजींचे, गायन सम्राट आहेत, अनंत सप्ताह उभे करतात, ते पण या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, त्यांना वंदन. अर्जुन महाराज, काका महाराज जाधव, अक्का महाराज, जोग महाराजांचं दगडी बांधकामाचं मंदिर, महाराष्ट्रात जोग महाराजांचं एक दगडी बांधकाम आहे, ते म्हणजे आमच्या काकांनी केलेले. जोरात टाळी वाजवा. काका या ठिकाणी उपलब्ध आहेत, आशीर्वाद त्यांना, त्यांनाही वंदन. श्रीराम भजनी मंडळ बेलगाव, बेलगावची सगळी मंडळी त्यांना माझं वंदन. वसंत दादा कोरे, भागवत महाराज सकारडे, निवृत्ती महाराज गायकवाड, नारायण महाराज काळे, नामदेव महाराज बेदरे, विनोद महाराज शेजूळ, निवृत्ती महाराज बेदरे, ऋषिकेश महाराज राऊत आदी करून आता आलेले आमची पाथर्डीवरून आलेली भालेकर मित्र आहेत आमचे, आमचे गोरख भाऊ आहेत, आमच्या परिवारातली ही मंडळी आहे.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.